कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
2016मध्ये देश हादरवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा अखेर आज पनवेल सत्र न्यायालयात निकाल लागलाय. माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांना न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तब्बल 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बिद्रे कुटुंबियांना न्याय मिळाला असून कोर्टाच्या या निर्णयामुळे समाजात एक महत्त्वपूर्ण संदेश गेला आहे. तसेच यामध्ये आरोपी क्रमांक 3 आणि 4 महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांना कलम 201 नुसार दोषी ठरवत 7 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मात्र हा खटला गेली 7 वर्ष सुरू असल्यानं दोन्ही आरोपींना शिक्षा भोगली असल्यानं न्यायाधीश पालदेवार यांनी आज सोडलंय. या घटनेने पोलीस खात्यातील अत्यंत अंतर्गत संबंध, शक्तीचा गैरवापर आणि महिला अधिकाऱ्यांच्या सुरक्षेच्या मुद्द्यांवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. अश्विनी बिद्रे हत्याकांड केवळ एका व्यक्तीचा खून नसून तो पोलीस यंत्रणेतील सडलेल्या व्यवस्थेचं दर्शन घडवतोय. या निकालानंतर सरकारी वकील प्रदीप घरत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
कोर्टाने प्रमुख आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतर त्यांनी जे गुन्हे केलेले आहेत इतर कलमांखाली, त्याखालीसुद्धा त्याला वेगवेगळ्या शिक्षा आणि प्रत्येक कलमाखाली त्याला दंडाची शिक्षासुद्धा माननीय न्यायालयाने दिलेली आहे. साधारणपणे 7 ते 8 कलमांखाली त्याला दोषी धरण्यात आलेला आहे आणि त्याला 3,000पासून 20,000पर्यंत प्रत्येक कलमाखाली वेगवेगळ्या प्रकारचे दंड ठोठावण्यात आलेले आहेत. आणि इतर जे 2 आरोपी आहेत त्यांना मॅक्झिमम शिक्षा 7 वर्ष असल्यामुळे त्यांनासुद्धा मॅक्झिमम 7 वर्षाची शिक्षा दिलेली आहे. की आम्ही ज्या वेळेला जर या खटल्याला यश मिळालं असेल तर ते काय मोठा तीर मारलेला नाही आहे, कारण माझा असा विश्वास आहे की आपण आपलं काम करायचं, फक्त जो काय निर्णय असेल तो काय माझ्या हातात नाही. त्यामुळे त्यात जर तो निर्णय माझ्या बाजूने झाला तर मला समाधान निश्चित आहे, पण त्यात मोठा काय विजय किंवा मी फक्त त्यांचं मन मोडू नये, त्यांना एवढा जर माझ्याविषयी काय आदर असेल आणि त्यांची इच्छा, त्याच्यामुळे मी हा फेटा बांधला आणि म्हणून मी तो अजून काढलेला पण नाही.
पोलीस दलात लेडी सिंघम अशी ओळख असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता अल्फान्सो यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा सर्व तपास करण्यात आला होता. पनवेल सत्र न्यायालयाने आज निकाल दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता अल्फान्सो यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.
हे टीमवर्क होतं. नवी मुंबईचे पण आता माझ्याबरोबर राऊत साहेब आहेत, ते पण या केसमधले IO आहेत, मी टेक्निकल IO आहे आणि नवी मुंबई क्राईम ब्रांचची पण टीम होती. आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलेलं काम आहे. त्याच्यामध्ये तपासामध्ये बऱ्याच अडचणी होत्या आणि 2 वर्षानंतर इन्व्हेस्टिगेशन चालू केल्यामुळं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी होते आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन म्हणाल तर ह्याच्यामध्ये माझा पार्ट असा होता की जे ह्याच्यामधले टेक्निकल पुरावे होते ते शोधायचे होते आणि त्याच्यामध्ये CDR, GPS location, Google timeline location, body शोधण्यासाठी केलेलं water scanning, under water investigation आणि त्याबरोबरच लँग्वेजसाठी एक लिंग्विस्टिक ओपिनियन, अशा बऱ्याचशा टेक्निकली गोष्टी याच्यामध्ये आम्ही डिस्कवर केलेल्या आहेत आणि मला वाटतं की त्या कोर्टाने ग्राह्य धरलेल्या आहेत आणि याच्या बाबतीत मी समाधानी आहे.
या मोठ्या प्रतीक्षेनंतर अश्विनी बिद्रे यांच्या खुन्यांना शिक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर अश्विनी बिद्रे यांचे पती राजू गोरे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
आजच्या निकालावरती आम्ही पहिली स्टेप जिंकलेला आहे, पण काही निकालामध्ये त्रुटी आहेत, त्या त्रुटीमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि त्याबाबत शासनानं ह्यात अपील करावी ही माझी मागणी आहे. पण शासन अपील करेल का नाही करेल माहीत नाही मला, पण मी एक पती म्हणून किंवा सुचीचा वडील म्हणून तिच्या आईला न्याय देण्यासाठी ह्यामध्ये हायकोर्टला अपील करणार. यामधले जे पहिले तपास अधिकारी, पहिले ते शेवटचे, म्हणजे पहिले पोपोरेपासून ते निलेश राऊतपर्यंत या सगळ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी हायकोर्टला स्वतंत्र रिट पिटिशन दाखल करणार. दुसरी गोष्ट, ह्यामध्ये 428 खाली जे या आरोपीला जन्मठेप झाल्या त्यामध्ये त्याला जे संधी मिळणार आहे, सवलत मिळणार आहे, त्या विरोधात सुद्धा मी अपील दाखल करणार आहे. कारण मी ह्यामध्ये शेवटच्या तपास अधिकाऱ्याबाबतीत जाणीवपूर्वक बोलतो. कारण असं आहे की त्यांनी ह्या चार्जशीटमध्ये काही पेपर हे जाणीवपूर्वक जोडलेले नाहीत, कारण तपासाच्या प्रत्येक दिवशी मी इथं आलेलो आहे आणि त्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आज जरी माध्यमांसमोर काही जण प्रतिक्रिया द्यायला येत असतील तरी तो त्यांचा अधिकार आहे, पण हे जे तपास अधिकारी आहेत, एक्सेप्ट अल्फान्सो मॅम असतील किंवा त्यांची टीम असेल, नवी मुंबई क्राईम ब्रँचचे इतर अधिकारी पण आहेत जे काही ह्यामध्ये कॉन्स्टेबलपासून PSI असतील, API असतील, यांनीही खूप योगदान दिले. पण जे वरिष्ठ आहेत, जे हेमंत नगराळ्याचे चाटुगिरी करत होते, हेमंत नगराळ्याच्या सांगण्याने हे सगळं करत होते आणि हेमंत नगराळ्यांच्या ह्या सगळ्या त्या लूज फॉल्समुळं यामध्ये थोडासा आम्हाला पुरावा गोळा करायला वेळ लागला, पण जे होते त्या पुराव्याची शिकस्त करण्यामध्ये घरत साहेबांनी ही पराकाष्ठा केली. आम्ही त्यांचं अभिनंदन हे कोल्हापुरी फेटा बांधून करावं ही आमची इच्छा होती, त्यांनी ते मान दिला आणि तो आमचा फेटा बांधला. आम्ही कोल्हापूरकर, हातकणंगलेकर या दोन जोडगुळींचा, हे दोन अनमोल रत्न आहेत अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये, जे आम्हाला न्याय देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा आम्ही हा सत्कार करतो.
पनवेल सत्र न्यायालयाने मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली असून यावर अभय कुरुंदकरचे वकील प्रसाद पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
या अश्विनी बिद्रे खून खटल्यामध्ये आरोपी नंबर 2 राजू पाटील, ज्ञानदेव दत्तात्रय पाटील उर्फ राजू पाटील हे 2 नंबरचे आरोपी होते आणि त्यांच्याविरुद्ध असा आरोप होता की त्यांनी अभय कुरुंदकर आरोपी नंबर 1 यांना यांनी अश्विनी बिद्रेचा खून करण्याचा जो कट केला होता त्या कटामध्ये त्यांचा सहभाग होता अशा स्वरूपाचा आरोप राजू पाटील यांच्याविरुद्ध होता. आणि अभय कुरुंदकर यांना अटक झाल्यानंतर काही दिवसातच लगेच त्यांना 10 डिसेंबर 2017ला अटक झाली होती आणि या खटल्याचा अंतिम निकाल होईपर्यंत आरोपी राजू पाटील हे तुरुंगामध्ये होते, त्यांना जामीन मिळालेला नव्हता. परंतु खटल्याचा अंतिम निकाल झाल्यानंतर आरोपी नंबर 2 यांच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचा आरोप हा सिद्ध झालेला नाही असा निष्कर्ष कोर्टाने काढून राजू पाटील यांना निर्दोष मुक्त केलेला आहे आणि त्यांची तुरुंगातून सुटका झालेली आहे. आरोपी नंबर 1 यांनी खून केला याबद्दलचा आरोप त्यांच्याविरुद्ध सिद्ध झाला असं नुकतंच कोर्टाने जाहीर करून त्यांना जन्मठेपेची शिक्षा आणि इतर जे काही आरोप त्यांच्याविरुद्ध होते त्याबद्दल इतर कलमांखाली देखील शिक्षा सुनावलेली आहे आणि ती सर्व एकत्र त्यांनी भोगायची आहे.
तर अश्विनी बिद्रे हत्याकांडाचे पहिले तपास अधिकारी निलेश राऊत यांनी देखील या महत्त्वाच्या निकालानंतर माध्यमांशी संवाद साधत प्रतिक्रिया दिली.
या गुन्ह्यामध्ये माझ्याविरुद्ध एक पण ठप्पा ठेवलेला नाही आहे. मी हा गुन्हा उघडकीस आणला आहे. मी पूर्ण सचोटीने आणि मेहनत करून हा गुन्हा मी उघडकीस आणलेला आहे. ACP Nalawade साहेबांनी 364मध्ये चार्जशीट पुटअप केल्यानंतर सदरचा तपास आल्यानंतर मी बाकी 2 आरोपींना अटक केल्यानंतर अश्विनी बिद्रेचा मर्डर झाला हे मी प्रूव्ह हे केलं, सिद्ध केलं आणि 302 कलम मी वाढवण्यात आलेला आहे. आणि सगळ्या आरोपींविरुद्ध, चारही आरोपींविरुद्ध मी कोर्टामध्ये दोषारोप पत्र सादर केलेले आहे आणि माझ्याविरुद्ध कोर्टाने एक पण ताशेरे ओढलेले नाही. आणि आताही साहेबांनी माझी कोर्टामध्ये स्तुती केलेली आहे जज साहेबांनी.